नमस्कार. शहरी गोंधळातून दूर आपण आलो आहोत ठाणे जिल्ह्यामध्ये असलेल्या आदिवासी खेडेगावच्या रानामध्ये. पायाखालची पायवाट आणि सभोवतालची शांतता अनुभवत असतानाच पुढे गेल्यावर माझं लक्ष वेधून घेतलं शांतपणे चरणाऱ्या म्हशी आणि गायींनी. हे दृश्य खूप काही सांगून जातं. ही गुराख्यांची पिढी जी आजही प्रामाणिकपणे आपल्या गुरांना रानातलं गवत चारते आणि निसर्गाच्या नियमानुसार जगते. ही कदाचित शेवटची पिढी ठरू शकते, पण याच परंपरेतून आपल्याला मिळतं 100% ऑर्गॅनिक दूध, ज्यात कुठल्याही प्रकारची भेसळ नसते, केवळ निसर्गाची ताकद असते. कारण जेव्हा गुरं मोकळ्या रानात चरतात तेव्हा त्यांचं पौष्टिक दूध तर असतंच, पण ती आपल्या मातीचा आणि पर्यावरणाचा समतोल टिकवून ठेवण्यासही मदत करतात. तर हे गुराखी केवळ गुरं राखत नाहीत, तर पिढ्यानपिढ्या चालत आलेली एक आरोग्यदायी जीवनशैली जतन करत आहेत.